निश्चितपणे नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील यांचंच नाव दिलं गेलं पाहिजे असा प्रस्तावही आम्ही केलेला आहे. त्या संदर्भात केंद्र सरकारचीही अनुकूलताच आहे. त्या संदर्भातली जी काही प्रोसेस आहे ती केंद्र सरकारमध्ये चाललेली आहे. त्यामुळे मला हा विश्वास आहे की नवी मुंबई विमानतळाला आम्ही दिबा पाटलांचं नाव देऊ शकतो.
प्रकल्पग्रस्तांचे दिवंगत लोकनेते दिबा पाटील यांचेच नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लागेल. या संदर्भात केंद्र सरकारही दिबा पाटील यांचे नाव देण्यासाठी अनुकूल असून नावासंदर्भातील प्रक्रिया सुरू असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी दिली आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे उद्घाटन लवकर होणार आहे. दरम्यान शुक्रवारी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन पावसामुळे राज्यात झालेल्या नुकसानाची माहिती दिली, तसेच विविध विषयांवर चर्चा केली. या संदर्भात पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांवर उत्तर देताना त्यांनी सांगितले की निश्चितपणे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचेच नाव दिले पाहिजे असा प्रस्तावही आम्ही केला आहे. त्या संदर्भात केंद्र सरकारही अनुकूलच आहे. नावाबाबत केंद्र सरकारची प्रोसेस चालू आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की नवी मुंबई विमानतळाला आम्ही दिबा पाटील यांचे नाव देऊ शकतो असे सांगितले. मुख्यमंत्र्यांच्या या विधानामुळे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांचेच नाव लागेल असे यातून स्पष्ट झाले आहे.
सर, काही राजकीय चर्चा
नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटनाचा देखील.
नवी नवी मुंबईच्या विमानतळाचं उद्घाटन असेल किंवा मेट्रो थ्रीचं उद्घाटन असेल हे देखील त्यावेळेस करतील.
नवी मुंबई विमानतळाला नवी मुंबई विमानतळाला नवी मुंबई विमानतळाला दिबांचं नाव देण्याच्या अनुषंगानं आहे, तर ते नावाचं कुठपर्यंत आलेली आहे?
सर, काही राजकीय विषयांवर चर्चा झाली का, असे काही अंदाज व्यक्त केले गेले?
निश्चितपणे नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील यांचंच नाव दिलं गेलं पाहिजे असा प्रस्तावही आम्ही केलेला आहे. त्या संदर्भात केंद्र सरकारचीही अनुकूलताच आहे. त्या संदर्भातली जी काही प्रोसेस आहे ती केंद्र सरकारमध्ये चाललेली आहे. त्यामुळे मला हा विश्वास आहे की नवी मुंबई विमानतळाला आम्ही दिबा पाटलांचं नाव देऊ शकतो.